नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पत्तागोबीपासून असा नाश्ता बनवणार आहोत जे पोटभरीचा आहे आणि पत्तागोबीची भाजी जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्ता तुम्ही नक्की बनवा आणि मुलांनाही तो खूप आवडेल. चला तर मग आपण हे बनवायला सुरुवात करूया. पत्तागोबी अगोदर थोडीशी मोठी असं कट करून त्यानंतर या चॉपरमध्ये टाकून मी अगदी असं बारीक पत्तागोबी कट करून घेतलेली आहे.
चॉपरमध्ये आपण
किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा थोडंसं बंद चालू बंद चालू करून फिरवून घेऊ शकता. पत्तागोबी अशी छान बारीक होते, मिक्सरमध्ये सुद्धा छान बारीक होते.
पण बारीक
तर इथे मी पाव किलो पत्तागोबी घेतलेली आहे आणि 2 गाजर इथे मी किसून घेतलेले आहेत, ते पण मी यामध्ये घातलेले आहेत.
4
तर इथे मी थोडी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा मी ठेचा करून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घातलेला आहे. मिरचीचं प्रमाण मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि यावर आता घातलेली आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि 4 ते 5 कढीपल्ल्याची पानं इथे मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहेत, ती पण यामध्ये मी घातलेली आहेत. खूप छान अशी टेस्ट येते. आणि आता यामध्ये मी घातलेले आहे 4 वाट्या गव्हाचं पीठ. हे मी 4 व्यक्तींसाठी बनवत आहे. आणि यामध्ये मी आता 1 वाटी बेसन घातलेलं आहे, यामुळे पराठे खूप छान असे मऊ होतात. इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे याची चव छान येते. तर 1 चमचा मी यामध्ये तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे, तेलामुळे पराठेही छान असे मऊसूत होतात. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा छान असा गोळा बनवायचा आहे. हे पीठ थोडंसं घट्टसरच मळायचं आणि लगेच पराठे बनवायला घ्यायचे. आणि हे पीठ थोडं जास्त वेळ आपण ठेवलं तर हे पातळ होऊ शकतं, कारण यामध्ये आपण कोबी घातलेली आहे आणि मीठ आहे त्यामध्ये, मग ते पातळ होतं आणि मग लाटता येणार नाही. यासाठी लगेच पराठे बनवायला घ्यायचे. आणि इकडे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी आणि आपण आता पराठे बनवून घेऊया. तर एक थोडासा छोटासा गोळा घेऊन आपण हे छान असं लाटून घेऊया. पोळीप्रमाणेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बारीक चिरून कोबी घातलेला आहे, त्यामुळे याच्या कडा फाटतात, त्यामुळे इथे मी डब्याच्या झाकणाने याला असा गोल आकार दिलेला आहे. आता हे आपण भाजून घेऊया.
एक साईड भाजल्यानंतर आपण याला पलटून घेऊया आणि दोन्ही साईडने आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पराठे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि हे खूप छान होतात. तर हे तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.